नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आता सकाळचे 8 वाजले. तर झालंय असं, माझ्यासोबत खूप मोठा किस्सा घडलाय. तर मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये मग बोलले होते तुम्हाला की आमच्याकडचं लाईटीचा थोडा प्रॉब्लेम झालाय. लाईट गेल्यामुळं माझं जे ब्लाऊज, म्हणजे रात्री जर लाईट गेली नसती तर माझं काम झालं असतं, म्हणजे जे हुकलुक लावायचे होते, हात तुरपाई वगैरे करायची होती, तर ते झालं नाही. मग मी घरातलं काम करत बसले आणि लाईट नसल्यामुळं तर तेवढा माझा वेळ गेला फुकट. आणि मला ब्लाऊज पण द्यायचे तर आज 12 वाजेपर्यंत. तर माझे सगळे ब्लाऊज हुकलुक वगैरे, हात शिलाई आणि दुपारनंतर मला दुसरे पण लग्नाचे ब्लाऊज द्यायचे, तर ते अजून कटिंग पण केले नाहीत मी आणि ते पण आज संध्याकाळपर्यंत द्यायचे. तर ते कसे होतील, मला खूप टेन्शन आलंय. दुसरा किस्सा घडलाय. आता तुम्ही म्हणता ताई काय झालंय सांगा लवकर, तर वेळ न घेता लगेच सांगते मी तुम्हाला. झालं असं की अगोदर मी लाईट आल्यानंतर रात्री 1-1:30 वाजता लाईट आली, नंतर मी थोडा राहिलेला ब्लाऊज होता तो स्टिचिंग केला. त्या ब्लाऊजला मी रात्री डायमंडची लेस ती लावून ठेवली, थोडीशी राहिली होती, पण मी 3:30चा अलाराम लावला. म्हटलं आता 3:30 वाजले आणि डे नाईट बऱ्याच दिवस झाले काम चालले, मला अजिबात आराम नाही. 15 मिनटं पण असं दिवसा मला अंग टाकता आलं नाही किंवा रात्री पण नाही. तर खूप मी थकलेली आणि माझ्यात एनर्जीच नव्हती राहिली, त्याच्यात लाईट नव्हती, गरमीने अजून जास्त त्रास झाला. तर म्हटलं आता लाईट आली ना तर आपण ब्लाऊज रेडी करून घेऊ. ब्लाऊज रेडी केला, डायमंडची लेस आहे ती हाताने लावली, थोडीशी राहिली होती. तर म्हटलं चला आता अलाराम लावते 3:30चा. आणि 3:30 वाजता उठलं तर सगळे हुकलुक लावून होते ब्लाऊज, तुरपाई, हात शिलाई, प्रेस बटन हे सगळं होईल आणि साड्यांना फॉल लावून होते उजेडीपर्यंत. आणि नंतर मग मी मुलांना नाश्ता वगैरे बनवीन, आंघोळ्या वगैरे सगळं होईल, आमचं घरातलं काम आवरून आणि मी नंतर बाकीचे ब्लाऊज ते कटिंग करायला घेईन. झालं वेगळंच. मी 3:30चा अलाराम लावला, 3:30चा अलाराम वाजला पण, म्हणजे मी झोपले 2:45ला, म्हणलं अर्धा तास मी झोपन. कसलं काय अलाराम वाजत होता पण माझे डोळेच उघडत नव्हते, कारण एवढी थकलेली आणि ते डोक्यातून निघूनच गेले की मला ब्लाऊज ते द्यायचेत मला रेडी करायला. म्हणलं 5 मिनिटांनी उठन, 5 मिनिटांनी उठन, अलाराम वाजायचा सारखा, परत मी 5 मिनिटांनी उठन, असं करता करता 7 वाजले आणि बाजूच्या बिल्डिंगमधला भांड्यांचा आवाज आला. तेव्हा मी एकदम तरफडून उठले आणि बघते तर अरे बापरे 7 वाजलेत, आता काय करायचं, सगळं गोंधळच झाला. मग मी काय केलं, गेले पटकन बाथरूममध्ये, तोंडावर पाणी मारलं, ब्रश केला आणि डायरेक्ट येऊन बसले कामाला. मी अजून आंघोळ केलेली नाही, आता 8 वाजले तर. आणि मी सगळ्या ब्लाऊजला हुक लुक करून घेतले, तर साड्यांना फॉल लावले, एक साडी फॉल लावायची राहिली आणि एक ब्लाऊज हुक लुक करायचं राहिला, तर ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवते रात्रीचा ब्लाऊज. रात्रीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित दाखवता आला नाही, कारण एका हाताने मोबाईल कसा पकडू आणि दाखवू कसं, तेव्हा लक्षात आलं नाही की स्टँडला मोबाईल लावायला पाहिजे, कारण ते सगळी ब्लाऊजांची गणगण होती डोक्यामध्ये. तर असं होतं चुकून, म्हणून मुलांच्या पण झोपा झाल्या नाही, त्याच्यामुळे नितीन पण रात्री झोपलेला होता, त्याच्यामुळे माझा मीच मी व्हिडिओ काढला. तर म्हणलं असू दे, झोपलाय तो तर झोपू दे, नको त्याला उठवायला, किंवा तोच उठतो आवाजाने. हा जो ब्लाऊज आहे याला डायमंडची लेस आहे ती हाताने लावत बसले, कारण याला खूप वेळ जातो आणि असं कस्टमर सहज बोलतात की ताई त्याला काय किती वेळ लागतोय, पण एक एक धागा आहे ना एक एक टाका आहे ना तो मारायला लागतो ह्या अशा लेसला. हे बघा तुम्ही जवळून बघा, ही डायमंडची लेस आहे आणि याला एकदम बारीक बारीक टाके मारायला लागतात. याला 2 पदरी धागा घेऊन पूर्ण लेस लावून घेतली आणि पुढच्या साईडला पण लावली, म्हणजे पूर्ण गळ्याला लावली, मागून पुढून. हा गोल गळा आहे आणि छान झालाय ब्लाऊज शिवून. तर हा रेडी झालाय ब्लाऊज नवरीच्या मम्मीचा. तुम्ही म्हणता मग आम्हाला ताई डबल दाखवलं, पण रात्री मला गळा वगैरे किंवा मी कशी लावली ते दाखवता नाही आलं, म्हणून आता ह्या व्हिडिओमध्ये मी हा ब्लाऊज दाखवते, तर गैरसमज करून घेऊ नका. तर हा झाला, हा एक ब्लाऊज आहे. तर हा मी तुम्हाला अगोदर दाखवला होता एका व्हिडिओमध्ये. तर हा बोटनिक ब्लाऊज आहे मागं पुढं. तर याला वरून मी अशी शिलाई मारलेली होती अस्तरवर, तर त्याला तुरपाई केली, हात शिलाई केली आणि नंतर वरची शिलाई ती काढून टाकली. डिझाईनचा ब्लाऊज असला म्हणजे तुम्ही जर अस्तरला डिझाईन केली, नेटचा ब्लाऊज असेल तर असंच करायचंय, वरची शिलाई दिसली नाही पाहिजे, तर म्हणजे कळलंच नाही पाहिजे कसा शिवलाय, फक्त डिझाईन दिसली पाहिजे. तर हे बघा, हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर झालाय. आता तुम्ही म्हणता की ताई इथं हे टक्स कसले दिसताय, तर जास्त पफ घ्यायचा असला किंवा जास्त छातीचा भाग असला तर पफ येण्यासाठी इथं असे साईडला 2 टक्स घ्यायचे छोटे छोटे. तर हा ब्लाऊज पण खूप सुंदर झालाय. हे बघा, याला हुक लुक करून घेतलंय. आता जे बोटनिकचे ब्लाऊज असतात ज्याला मागचा पुढचा गळा बंद असतो म्हणजे बोटनिकचा, तर त्या ब्लाऊजला हुक जास्त लावायला लागतात पुढच्या साईडला. तर हे बघा, पुढच्या साईडला डिझाईन केली, आता पुढच्या साईडला पण डिझाईन केली अस्तरला आणि मागच्या साईडला डिझाईन केली, तर त्याच्यामुळे मागं पण हुक नाही लावू शकत आणि पुढं हुक करायचे तर म्हणल्यानंतर जास्त हुक लागतात. आपण जिथं 5 यूज करतो हुक, तिथं 7 किंवा 8 हुक लावायला लागतात, जशी उंची असेल त्याप्रमाणे, म्हणजे गॅप नाही पडला पाहिजे. तर हे बघा, मी इथं 8 हुक लावून घेतले. तर हा ब्लाऊज पण रेडी झालाय, खूप सुंदर झालाय. हा नवरीच्या मामीचा ब्लाऊज आहे आणि घातल्यानंतर खूप सुंदर दिसेल. तर त्याच्यानंतर नवरीच्या मामीचा दुसरा ब्लाऊज आहे, तो हळदीसाठी, तर हा पण मी रेडी केला. तर हा ब्लाऊज आहे कटोरी ब्लाऊज आणि हा टू पीस आहे. जी आपली साधी सिंपल कटोरी आपली आपण कटिंग करतो त्यापासूनच हा टू पीस बनवलाय. मागे एक व्हिडिओ पण टाकला होता मी, तर बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की ताई मग ती बसते का कटोरी, तर खूप सुंदर बसते, काही प्रॉब्लेम येत नाही, एकदम मस्त बसते, टेन्शन घेऊ नका. तर तुम्हाला जर टू पीस सिंपल कटोरीपासून टू पीस कटोरी ब्लाऊज बनवायचा असेल तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा, 100% तुमचा ब्लाऊज व्यवस्थित बसेल आणि ती आयडिया पण येईल तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर. तर हे बघा, खूप सुंदर पफ आलाय आणि हा टू पीस झालाय. म्हणजे साधा सिंपल कटोरी ब्लाऊज कटिंग केला होता त्यापासूनच मी टू पीस बनवलाय आणि हा खूप सुंदर झालाय. याचा पण पुढे सगळा गोली लेस लावली, लांब हाते आणि पाठीमागची डिझाईन ती अशी केली. आता तुम्ही म्हणता इथं ताईले अस्तर का वेगळं लावलंय, तर हा फिरता कलर आहे ब्लाऊजचा. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये असं दिसतोय पण हा फिरता कलर आहे, कधी पिवळा दिसतोय कधी चॉकलेटी दिसतो. तर मी याला चॉकलेटी अस्तर लावले, असं अस्तर नव्हतं माझ्याकडं आणि आता जायला पण वेळ नव्हता पनवेलला अस्तर वगैरे मॅचिंग आणायला. तर हा ब्लाऊज पण खूप सुंदर झालाय. तुम्हाला ब्लाऊज कसे वाटले ते पण सांगा. त्याच्यानंतर हे झाले 3 ब्लाऊज. अजून नवरीच्या मामीचे 2 ब्लाऊज येतं, त्याला हुक लावायचे राहिले तर, आणि एक साडी फॉल लावायची राहिली. हे बघा, ही साडीची फॉल लावून झाली आहे. आणि बाकीच्या दुसऱ्या ज्या साड्या होत्या त्या सकाळी दिल्यात मी फॉल लावून, म्हणजे अगोदर ज्या साड्या केल्या उठल्या उठल्या त्या साड्या मी 8 वाजता दिल्या आणि नंतर व्हिडिओ बनवायला सुरुवात घेतली, कारण वेळच नव्हता व्हिडिओ बनवायला. तर ही साडी आहे, याच्यावरचा ब्लाऊज आहे, तर हा ब्लाऊज आहे हा, तर याचे हुक लावायचे राहिले. याच्याबद्दल पण माहिती सांगणार आहे, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की ताई ब्लाऊज शिवल्यानंतर टोक येतो. तर ह्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला माहिती सांगते मी हुक लावल्यानंतर, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की काय करायचं ते. तर आता दुसरी एक साडी आहे, तिला फॉल लावते मी, ही फॉल लावून घेते. तर मला हेच सांगायचं होतं तुम्हाला की आपण काही विचार केला, काही गडबड असली की असं होतं. आणि ही माझ्यासोबत दुसरी वेळ आहे, म्हणजे मागं पण एकदा सीझन होतं ब्लाउजाचं तेव्हा असंच झालं होतं आणि आता पण असंच झालं माझ्याकडनं. तर होतं, कारण आपलं शरीर येते थकतं काम, डे नाईट काम करून, आणि आपण पण एक माणूस येतो. जसं मशीन खराब होती सारखे सारखे वापरल्या तसं आपल्याला पण होतं. तर मला थकवा आल्यामुळे तसं झालं आणि खूप पाठ वगैरे दुखत होती त्याच्यामुळं, आणि त्याच्यात गरम होतंय, फॅन 5वर होता तर सगळं अंग पॅक झालं आणि 5 मिनिटांनी 5 मिनिटांनी करता करता उशीर झाला. तर अजून जे ब्लाऊज येतं मला आज संध्याकाळी द्यायचे, ते कटिंग करायचे, ते स्टिचिंग करायचे तर, आणि त्यांना आज संध्याकाळी द्यायचे कारण ते जाणार आहेत अलिबागला, तिकडे लग्न आहे, तर त्यांना आज संध्याकाळी बॅग भरायची, म्हणजे त्यांना उद्या सकाळी निघायचंय. तर ते पण ब्लाऊज मला झाले पाहिजे. तर अजून नाश्ता नाही, मुलांना चहा पाणी नाही, काहीच नाही, मी पण चहा पिलेली नाही. तर तुमच्यासोबत पण असं कधी घडतं का मला ते पण सांगा. तर माझ्यासोबत तर घडलंय आणि ही दुसरी वेळ आहे माझी. तर नेमकं आपल्याला ज्यावेळेस खूप काम असतं अशा वेळेसच अशा गोष्टी घडतात. लाईट पण बघा जाणून बुजून, म्हणजे एवढ्या दिवस लाईट जात नव्हती आणि आता नेमकं ब्लाउजाची गडबड घाई त्याच्यामध्येच लाईट पण गेली. तुम्हाला सांगते काल पण काय झालं, काल सकाळी मी ब्लाऊज शिवत होते आणि अचानक बोर्डच बंद पडलं. म्हणजे असे प्रॉब्लेम येतात कधी कधी ना, सीझनलाच नेमकं मशीनला प्रॉब्लेम येतो, असं पण होतं. त्याच्यात 1-1.5 तास जातो आपला. कधी कधी शिलाई बसत नाही किंवा अचानक काय मग मध्येच मशीन साफ करायला लागते, तर असं पण होतं. परवाच्या दिवशी तसंच झालं, मशीन अचानक खराब झाली, खराब झाली म्हणजे शिलाईच बसत नव्हती. मग मी ते स्क्रू वगैरे खोलले, चेक केलं तर ते घाण जमा झाली होती आतमध्ये, कडक झालं होतं ते, त्याच्यामुळं शिलाई बसत नव्हती. ते साफ केलं आणि मग ऑइल टाकलं, मग थोड्या वेळ 5-10 मिनिटं ऑइल ठेवलं, नंतर पुसून काढलं, जुन्या कपड्यावर शिलाई मारली, डाग नको पडायला नवीन कपड्याला, मग ती मशीन चालू झाली, व्यवस्थित शिलाई यायला लागली. म्हणजे असं होतं घाई गडबडीमध्ये, तर घाबरून नाही जायचं, टेन्शन घ्यायचं नाही, त्याच्यातून मार्ग काढायचा आणि काम आहे ते आपलं कंप्लीट करायचं. तर असं होतं. तर चला, व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि माझ्याकडे पण तेवढा वेळ नाहीये. तर मला तुमच्यासोबत बोलायला, तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायला खूप आवडतं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलाय. आणि ज्यावेळेस नितीन व्हिडिओ काढतो तेव्हा तो सगळं दाखवतो, पण आता तो पण आवरतोय कारण उशीर झाला उठायला, त्याच्यामुळं.
ब्लाऊज पण करायचे. तर तो करतोय, आतले भांडे वगैरे घासतोय. ही साडी थोडीशी राहिली, ती रेडी करून घेते, आंघोळ करते आणि नंतर मग मी मुलांसाठी नाश्ता वगैरे बनवते. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन की कटोरीला टोक वगैरे काय येतात. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा. काही तुम्हाला समजलं नाही तर कमेंट करा, विचारा. थोडासा लेट येईल पण व्हिडिओ येईल 100%, टेन्शन घेऊ नका. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असताना चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.